प्लीज सांगा व्यासपीठावरच्या कार्यकर्त्यांना विनंती की आपण जागा आपल्या उमेदवारांसाठी ठेवायची आहे व्यासपीठाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर गर्दी करायची नाहीये सर्वप्रथम आवाज ऐकतोय नरेंद्र मोदी जोरदार गजरात मोदीच्या आवाजाचं स्वागत करा ज्या वेळेस मोदी साहेबांना कळालं की या ना या धुळ्याच्या भाजपचा सत्यानाश केला अठ्ठावीस गुंडांना तिकीट दिलं मोदी रागावले मोदींनी दानवेला बोलवून घेतलं दिल्लीला मना दी, दी, दी। कला कर पास ला, मैं का मनाली मोदी आवाज आवड़ी तो टाड़ी जो कलाकार चाह नहीं बाजला तरी चले मैं टाइम का मोहताज भाइयों बहनों भाइयों बहनों।, बहनों मैडम सोनिया जी शहजादे मैंने दानवे को दिल्ली में बुलाया ने दानवे को पूछा अरे भाई दानवे ये गोटे क्या चीज है तो दानवे ने मुझे बोला नरेंद्र भाई क्या बोल बोले ये गोटे नहीं है ये गोटा है गोटा और मेरे प्यारे भाई और बहनों अब तो मुझे पता चला है ये गोटे का गोटा यहां के पूरे के पूरे गुंडों के सर पर ऐसा बैठने वाला है उठने वाले नहीं मतदार बंदवानी भगनी मेरे प्यारे भाइयों देश चल पड़ा है नोट चलनी पड़ी है आप आगे चलने वाले का नहीं बोलो मेरे को गुंडागर्दी खत्म करनी है या नहीं बोलो तो चलो तो मेरे प्यारे भाइयों अब माइक तो ठहरा पंत प्रधान माय कैसे बोल सकता हूं में? आप सोचो कळणे केली yeah, yeah. आता मित्रांनो एक आवाज मला फक्त देशमुखांचा आवाज विलासराव देशमुखांचा विशेष प्रेम आमच्या अण्णावर आहे yeah, yeah. विलासराव देशमुख yeah, yeah. जर इथं प्रचार सभेला आले अण्णा yeah, yeah. तर काय उलतील विलासराव देशमुख हा yeah, गेल्या yeah. अनेक दिवसापासून या संपूर्ण धुळे शहरामध्ये एक चर्चा सुरू झालेली आहे आणि चर्चाही झालो अन्ना अण्णांची किती लोक निवडून येणार मी अण्णाला सांगितले की अण्णा आम्ही कुठं जरी असलो तरी काय आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे ज्यावेळेस आठ वर्ष आम्ही महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस विकासाचा पहिला घास या धुळ्याला अण्णा आणण्याचं काम केले त्यामुळे माझं सर्वांना एकच सांगलाय अण्णा मी जरी स्वर्गामध्ये असलो तर काँग्रेसवाले माझं आता काही वाकडं करू शकत नाही कारण माझं ते काय करणार म्हणून मी सांगतो लोकसंग्राम जिंदाबाद मतदार बंधू आणि बघितली दादा कुंडके ओके आयला दिस मी तुम्हाला काय सांगू मला अण्णाचा फोन आला स्वर्गामध्ये आणि मला म्हणले दादा कुडके तुम्ही कुठे मी दादा कुठ मी म्हणले अण्णा मी मेलो मला अण्णाने काय सांगितलं दादा कुंडकी तुम्ही मरणार नाही जोपर्यंत थुळ्यातली जनता तुमच्या हाफ पॅन्ट मतदान करते तोपर्यंत तुम्ही मरणार नाही आता मी तुम्हाला एकच सांगतो अरे तिच्या महिला दिवशी अठ्ठावीस गुंडांना तिकीट दिलं उषा चव्हाणची शपथ घेऊन सांगतो इथं फक्त लोकसंग्राम बाकी नाही कुठे यानंतरचा आवाज ना ना पाटेकर इको तर बाकी ईको ना पाटेकर <laughs> मेरा भाई मुझे नीचे उतारेगा आंखें बाहर आएंगे जुबान बाहर आएंगे तुम चर्चा करते घर चले जाओगे खाना खाओगे और सो जाओगे वतन के लिए किसी को कोई हमदर्दी नहीं है मैं हिंदू मैं मुस्लिम मैं फलाना मैं डिप्टा अरे मैंने बचपन में पढ़ा था तीसरी में एक लाठी को तोड़ना आसान है लाठी को भारे को तोड़ना बहुत मुश्किल है अन्ना गोटे लाठी का भारा है Una शरद पवार साहेबांचा आवाज अटल बिहारीचा आधी तो अटल बिहारी थोडा दम लागला हे म्हणजे पाणी बर का नाही तर तुम्हाला काहीतरी वाट अटल बिहारी वाजपेयीला संताप आला, आला, आला।, आला। <marshalling> संता कशाचा संताप आला की इथल्या बीजेपी मध्ये भ्रष्टाचार झाला तिकीट वाटपा मध्ये म्हणून आता दानवेच काही पद राहणार नाही त्याला लवकर दिल्लीला बोलून घेणार आणि मोदी विचारणार कितने आदमी थे दानवे म्हणणार एक तागोटी तू एक तर तुम तीन मंत्री ते क्या कर रहे तेव्हा म्हणून अटल बिहारी साहेब गुंडाला तिकीट सगळ्यात मोठा गुंड तो भारतीय जनता पार्टीचा उमेदवार वा अटल बिहारी काय म्हणतील अटल बिहारी से चार सर्व सरकारे आयगी जायगी पार्टिया बनेगी बिगडेगी लेकिन इस भारत देश का, का लोकतंत्रा बाधित राहणार भाजपाची आता माझ्या सगळ्या दलित बांधवांना मी सांगितले की आता आपण सगळ्या निवडून काम करायचे अण्णासाहेबांना आता लवकर बोलायचे म्हणून मला थोडस धडफड आलंय हरकत नाही पण आता माझा दलित बांधव हो। अण्णा तुमच्या बाटीची आहे तुम्ही बाटी काही काळजी करायची गरज नाही गर आता मतदार बंधू आणि बघिनी आता तुम्ही शपथ घ्यायची हौसले तो आली थे याद रक सिकंदर के हौसले तो आली थे जब गया था दुनिया से दोनों हात खाली थे अरे क्या लेके आया क्या लेके जाने वाला है मैंने कुछ नहीं लाया नहीं लेके जाने वाला अन्ना ने कुछ नहीं लेके आया अन्ना नहीं लेके जाएगा अन्ना एक लेके जाएगा इस धुले का जनता का प्यार अरे हेला प्रेम असा लगत प्रेम मुख्यमंत्र्याच्या लग खुर सभेला खुर्च्या रिकाम्या होत्या म्हणतात लोक मग माझा अन्ना मुख्यमंत्र्यापेक्षा मोठा म्हणून एकदा जोरदार टळ्यांच्या गजरात अन्नाचं स्वागत करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र